सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की रात्री दूध पिऊन घराबाहेर का पडत नाहीत किंवा पांढरी मिठाई, दूध हे खाऊन बाहेर पडणं हे आपल्यासाठी किती नुकसानदायक आहे, ह्याचे काय काय परिणाम होऊ शकतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, रात्री आपण दूध पिऊन बाहेर पडायचं नाही आहे, कारण की शास्त्रानुसार असं म्हणतात, दूध आणि ज्या पांढऱ्या मिठाया असतात त्या चंद्रग्रहाशी निगडीत असतात, चंद्रमाचं त्या प्रतीक असतात. आणि बाहेरचे रस्त्यावरचे गावातले जे काही चौक असतात ते राहूचं प्रतिनिधित्व करतात. चंद्र आणि राहू हे एकमेकांचे दुश्मन मानले जातात आणि जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा त्या व्यक्तीवर नकारात्मक परिणाम हा होतो. यामुळं आपल्याला रात्री दूध पिऊन बाहेर जायचं नाही आहे. आपल्या आसपासच्या किंवा आजूबाजूच्या जे काही चौक, गल्ल्या किंवा काही निर्जन ठिकाणं असतात तिथल्या नकारात्मक शक्ती ह्या त्या माणसांवर, दूध पिऊन जाणाऱ्या माणसांवर हे वाईट परिणाम ह्या दाखवू शकतात. त्यामुळं कधीही रात्री दूध पिऊन घराच्या बाहेर जायचं नाही आहे. तुम्हाला माहीत आहे का, दूध, पांढऱ्या गोष्टी, पांढऱ्या मिठाया ह्या इतरांनी दिलेल्या अमावस्याच्या दिवशी अजिबात खायचं नाही आहे, कारण ह्या पांढऱ्या मिठाया दुधातून, गोड पदार्थातून कायम बघा आपल्यावर नकारात्मक काही प्रयोग हे होऊ शकतात. त्यामुळं आपल्या सेफ्टीसाठी इतरांकडून कमीत कमी अमावस्याला तरी किंवा ज्यांच्यावर आपला विश्वास नाही आहे त्यांच्याकडून पांढऱ्या रंगाची कुठलीही गोष्ट खाण्याची आपण ग्रहण करायची नाही आहे. घरामध्ये जे दूध वगैरे असायचं बघा पूर्वीच्या काळी, ते सुद्धा अगदी पूर्वीच्या काळी भिंतींमध्ये, फ्रीज त्या काळी नव्हते, पण भिंतींमध्ये बघा जाड भिंती असायच्या आणि त्यामध्ये एक दूध ठेवण्याचं कपाट असायचं. ते कपाट म्हणजे असं थंड समजलं जायचं, कारण भिंतीतला कप्पा किंवा एखादा त्याला आपण छोटंसं हे म्हणू शकतो की एखादं कडाप्याचं कपाट किंवा लाकडाचं कपाट ते भिंतीच्या आतमध्ये असायचं. आणि घरातलं जे दूध, दही ह्या ज्या गोष्टी असायच्या कायम त्या कपाटात आतमध्ये असायच्या. सहजासहजी ते जे दूध ठेवायचं कपाट आहे ते आपल्या नजरेला यायचं नाही. कारण का माहीत आहे का, दूध हे कुणाच्या नजरेला शक्यतो येऊ नये अशा पद्धतीनं घरामध्ये पूर्वीच्या काळी ठेवलं जायचं. त्या पाठीमागचं कारणसुद्धा असंच की आपल्या घरामध्ये ज्या काही या खायच्या पांढऱ्या गोष्टी असतात ना, त्यांना नजर लगेचच होते. एखाद्याची त्याच्यावर म्हणजे वाईट नजर पडली किंवा एखादी दृष्ट म्हणा पांढऱ्या गोष्टींवर, ह्या गोष्टी लगेचच आपल्याला प्रभाव दाखवतात. त्यामुळं आपण घरातलं जे सध्यासुद्धा दूध, दही, ताक ह्या ज्या काही पांढऱ्या रंगाच्या गोष्टी असतात त्या आपण कुणालाही आल्या आल्या शक्यतो पटकन नजरेस पडणार नाही अशा ठिकाणी ठेवायचे आहे. त्याच पद्धतीनं अमावस्याला कुणीही कितीही आग्रह केला तरी पांढऱ्या रंगाची वस्तू शक्यतो घराबाहेरच्या लोकांकडून, कुणाकडून, तिराईत लोक, परकी लोक ह्यांच्याकडून आपल्याला पांढऱ्या गोष्टी या घ्यायच्या नाही आहेत. बाहेर आपण म्हणतो कोणाचा विश्वास असो किंवा नसो, पॉझिटिव्ह गोष्टी, निगेटिव्ह गोष्टी, नकारात्मक गोष्टी ह्या असतात आणि त्यांचा प्रभाव या आपल्या आपल्या शरीरावर, आपल्या मनावर हा होत असतो. त्यामुळं आपण शक्यतो काळजी घेतलेली बरी. म्हणून रात्री दूध पिऊन घराच्या बाहेर पडायचं नाही आहे. दूध पिल्यानंतर समजा तुम्हाला कुठं बाहेर जायचंच असेल तर थोडासा एखादा नमकीन पदार्थ असतो, जसं की एखादं खारी बिस्किट असतं किंवा काय अशा गोष्टी आपल्याला खायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही कुठलीही गोष्ट खा किंवा प्या तर त्यावर आपल्याला पाणी हे थोडंसं प्यायचंच आहे. आपण कुठलंही अन्न किंवा कुठलंही आपला द्रवपदार्थ जरी आपण ग्रहण केला तर तसंच उठून बाहेर जायचं नाही आहे. पाण्यानं आपला घसा पूर्णपणे क्लीन करायचा आहे. त्यामुळं तुमच्यावर वाईट शक्तींचा प्रभाव कमी होतो असं म्हणतात. त्यामुळं ह्या गोष्टी ह्या नेहमी लक्षात ठेवा. जर का तुम्हाला हा छोटासाच व्हिडिओ आहे पण अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतरांबरोबर नक्की शेअर करा. पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.